आज करूयात अगदी कमी वेळेत तयार होणारी चमचमीत अशी बटाट्याची रस्सा भाजी. घरी अचानक पाहुणे आले तर ही भाजी करायला अगदी कमी वेळेमध्ये तयार होते आणि चवीलाही टेस्टी लागते. रोजच्याच हाताखालील साहित्यामध्ये ही रेसिपी आपण केलेली आहे, तर करायला रेसिपी फार सोपी आहे. सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. भाजी बनवण्याकरता मी इथे उभ्या आकारामध्ये बटाटा पातळ असा कट करून घेतलेला आहे. सोबतच एक वाटी एकदम बारीक चिरलेला कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. लगेच सुरुवात करू. तर कढई गरम करून त्यामध्ये चार ते पाच चमचे तेल टाकले आणि सुरुवातीला मोहरी आणि जिरेची फोडणी देऊन घेतली. जिरे मोहरी चांगली तडतड केल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आणि सोबतच काही कढीपत्त्याची पाने देखील टाकून घेतली. तर मीडियम टू लो गॅसवरती आपण हा कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये कांदा तळून झाला. लगेचच त्यामध्ये कट करून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटोवरती एक चमचा मीठ टाकले म्हणजे टोमॅटो हा पटकन शिजला जातो. कांदा आणि टोमॅटो एकत्र दोन मिनिटे परतून घेतली. नंतर त्यामध्ये लगेचच एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली. अर्ध्या मिनिटासाठी कांदा टोमॅटोमध्ये आपण ही अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित अशी तळून घेऊ. नंतर काही मसाले टाकू. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा चिकन मसाला, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा सोलापुरी काळं तिखट टाकलेला आहे. तुमच्याकडे जे तिखट असेल ते तुम्ही टाकू शकता. तुम्हाला ही भाजी पूर्ण लाल तिखटाची करायची असेल तरी देखील करू शकता. आणि नंतर अगदी दोन ते तीन चमचे पाणी यामध्ये टाकलेले आहेत, म्हणजे मसाले खाली चिटकणार नाहीत किंवा जळणार नाहीत. मसाल्यामध्ये पाणी टाकल्यानंतर लगेचच आपण त्यामध्ये बटाट्याच्या फोडी टाकून घेऊ आणि थोडी कोथिंबीर देखील याचमध्ये टाकलेली आहे. बटाट्याच्या फोडी व्यवस्थित अशा कांद्याच्या मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ. फोडी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक मिनिटासाठी हे मिश्रण आपण असेच झाकून ठेवू. या मसाल्यामध्ये बटाटा थोडा शिजला जातो आणि बटाट्याच्या फोडीमध्ये तिखट आणि मीठ मसाला सर्वच व्यवस्थित असे मिसळले जाते. तेलामध्ये दोन मिनिट फोडी चांगल्या परतल्यानंतर आपण वरतून थोडे गरम पाणी टाकायचे आहे. बटाटा शिजण्याकरिता जसे लागेल तसे थोडे थोडे पाणी टाकून आपण हा बटाटा शिजवून घेणार आहोत. नंतर थोडी भाजीला उकळी आल्यानंतर अगदी दोन चमचे शेंगदाण्याचे बारीक केलेले कूट टाकून घेतले आहे. तुम्हाला शेंगदाण्याचे कूट वापरायचे नसेल, नाही टाकले तरी देखील चालेल. मीठ सुरुवातीला टाकलेलेच होते, त्यामुळे नंतर मीठ टाकलेले नाही आणि वरतून थोडी चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. बटाट्याच्या उभ्या पातळ फोडी केलेल्या आहेत. शिवाय आपण बटाटा दोन तीन मिनिट तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे.
त्यामुळे अगदी चार ते पाच मिनिटांमध्येच हा बटाटा शिजला जातो. बटाटा शिजला का ते चेक करू. तर इथे बटाटा शिजलेला आहे. चार ते पाच मिनिटांमध्येच बटाट्याची भाजी शिजून तयार झालेली आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेत सुद्धा आपण ही भाजी पटकन अशी तयार करू शकतो. ही बटाट्याची भाजी चपाती, पुरी किंवा भातासोबत सुद्धा छान लागते. मी इथे बटाट्याच्या भाजीचा थोडा रस्सा केलेला आहे. तुम्हाला जर रस्सा जास्त नको असेल तर तो कमी करू शकता किंवा भाजीमध्ये थोडा रस्सा जास्त हवा असेल तर तो देखील वाढवू शकता. तर इथे आपली बटाट्याची चमचमीत अशी रस्सा भाजी पटकन तयार झालेली आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. या पद्धतीची रस्सा भाजी एक वेळा अवश्य करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.